घेणार आहोत. तर एक थोडक्यामध्ये सध्या माल जे आहे ते तुम्ही पाहू शकता, इथं आलेला आहे माल. शेती
सांगू का बाजार याच्यात
हा, तर तुम्ही पाहू शकता इथे शिमला मिरची आलेली आहे. तर
हे शिमला मिरचीचा भाव पस्तीस रुपयापासून चाळीस रुपये है ना.
आजचा जो बाजारभाव होता तो
आजचा बाजार भाव पस्तीस रुपयापासून चाळीस रुपये.
ओके.
भुईमुग शेंग सांगू का?
सध्या आता भुईमुग शेंग पण सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. झूम करून क्वालिटी दाखवा एकदा. याचे रेट आजचे जे बाजारभाव भेटले ते
याचे आजचे रेट पंचेचाळीस ते पन्नास रुपये भुईमुग शेंगाचे, हो किलोचे.
किलो. त्यानंतर इथं
बारीक शिमला घेऊ ना,
हे जे आहे ते पॅलेटिंग सेगमेंट वाली आहे, चार कप्पेवाली. ही जी आहे ते छोट्या जो सेगमेंट वाला जे आहे ते छोटी आहे, त्याची रेट बघू शिमला मिरचीमध्ये.
छोटी वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये हे आजचे रेट ख खरडा मालाचे.
हा
अजून ती मिरची घेऊ आपण है ना, बाहेरून घेऊ.
हा इथं आहे वाटते. हा, इथं बलराम सेगमेंट मिरची पण आलेली आहे. तर बलराम सेगमेंटची जे मिरचीची रेट आहे ते जाणून घेऊ आपण.
ही पंधरा रुपये. बळीराम मिरचीचे रेट पंधरा, भैया थोडं बाजूला हट ना, पंधरा रुपये ते दहा रुपये.
दहा रुपये ते पंधरा रुपयाच्या रेटमध्ये क्वालिटी बघा आजचे बाजारभाव बलराम मिरचीचे.
लिंबू घ्यायचं का
हा, जेवढं आहे वेगवेगळ्या जे आहेत सगळ्या प्रकारचं दाखवून द्या एक वेळेस
सांगू?
सांगा.
लिंबूचे रेट आजचे तीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो.
ओके. त्यानंतर दोडके
याला फोडा लागल ना. दोडकाचा रेट तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत क्वालिटी पाहून किलोचे रेट.
किलोचे.
हा हलका आहे त्याच्यामुळे तीस रुपये किलो.
हा, आणि जे थोडंसं
सुपर असला तर चाळीस रुपये किलो.
म्हणजे सुपर जे लांबवाले जे आहेत तर हा, तर ते जे आहेत ते चाळीस रुपयेवाले.
नाही तर काळी येते नाही अजून काय ही काळी गवारी, काळी नाही,
गवारीचे रेट.
गवारीचे रेट हा काळा असल्यामुळं तीस रुपये किलो, सुपर असल्यामुळं पन्नास रुपये किलो.
ओके.
दूध दूध दुधी देऊ का?
हा,
हे सुपर घ्या.
हा,
दुधीचा रेट पंधरा रुपयापासून वीस रुपये किलो, क्वालिटीनुसार कमी जास्त बाजारभाव किलोमध्ये.
क्वालिटीनुसार कमी जास्त आहे किलोचे. त्यानंतर अद्रक,
अद्रक ये दाखवू क्या बोलने मेरे पास खरे क्या बोलने की, त्याला अद्रक झूम करून पाहू दे.
इथे अद्रक आहे, ते अद्रकचे बघून घेत आहेत एक वेळेस. हा
क्या बोल, अद्रकचे रेट तीस रुपयापासून चाळीस रुपये किलो, क्वालिटी पाहू. घ्या शेतकरी आहे ना,
हा, त्यानंतर हे फुलगोबी वगैरे.
हे शेतकरी आहेत घ्या ना. नाही फुल हे उधडे राहते.
ओके,
हा
चालतंय, धन्यवाद. आणि तुम्ही इथं पाहू शकता हे श्रीकृष्ण हरिसब्जी भंडार आहे. शेतकऱ्यांना जो माल आणायचा आहे ते योग्य रेटमध्ये जर तुम्हाला जर हवा असेल तर श्रीकृष्ण हरिसब्जी भंडार जाधववाडी छत्रपती संभाजीनगरमध्ये आणून तुम्ही माल जे आहे ते देऊ शकता. धन्यवाद.
हे काढा ना तुम्ही.
ओके. आणि आपल्या चॅनलच्या मार्फत जे आहे ते आपण डेली बेसिसवर रेट अपडेट देत असतो. मार्केटमध्ये सध्या संभाजीनगर ते जवळपासचे जे शेतकरी येतात ते जे भाजीपाला आणत असतात तर त्यांना एक भाव समजावा आजचा रेट काय आहे, तर ते थोडक्यात माहिती सांगायच्या उद्देशानं आपण डेली बेसिसवर जे आहे ते आपण हे व्हिडिओ घेऊन येतोय. तुम्हाला असेच अपडेट पाहण्यासाठी जे आहे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा आमच्यासोबत. धन्यवाद.
टमाट्याचं काय करा, इथं संतोष बोंबले.
ओके.
ठीक आहे. कृषी समृद्ध महाराष्ट्र,
आज काय आम्ही पहिले गाजर.
कृषी समृद्ध.